अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील पाथरे बुद्रुक येथे मोहम्मद पैगंबर जयंती संपन्न झाली. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने गावातून प्रभात फेरी काढली. यावेळी ईद ए मिलाद निमित्त मोहम्मद पैगंबर जयंती साजरी करण्यात आली. पाथरे गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. फेरी दरम्यान हातात झेंडे तर लहान मुलांच्या गालावर टॅटू काढण्यात आले होते. यावेळी पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना माजी संचालक शशिकांत घोलप, भाऊसाहेब घोलप, कारखाना संचालक सरपंच उमेश घोलप, उपसरपंच आरिफभाई शेख, सोसायटी माजी व्हाईस चेअरमन बाबजी कडू पाटील, सुरेश अप्पा घोलप, प्रवीण घोलप, संजय कडू, मराठा सेवा संघ अध्यक्ष मुन्नाभाई शेख, मोहम्मदभाई शेख, हमीदभाई शेख, जयमुद्दीन शेख, अशरफ भोणे, अबरार भोणे, रियाज शेख, सियाज शेख, सिराज शेख तसेच मुस्लिम व हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन लबई ग्रुप पाथरे यांनी केलं होतं. यावेळी लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे.
के लिए अल्लाह तबारक व तआला ने अपने आखिरी पैगंबर हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम को मबूस फरमाया. इसलिए अल्लाह तबारक व तआला ने अपने महबूब को जब भेजा है तो भेजने के बाद अल्लाह तबारक व तआला फरमाता है वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन. ऐ महबूब, हमने आपको सारी कायनात के लिए, सारी दुनिया के लिए रहमत बना करके भेजा. अब सिर्फ मुसलमानों के लिए रहमत नहीं बल्कि हिंदुओं के लिए रहमत है, क्रिश्चियनों के लिए रहमत है, बौद्धों के लिए रहमत है. दुनिया में जितने भी धर्म और जितने मज़ाहिब हैं, हर मज़ाहिब के मानने वालों के लिए रब्बे कायनात ने अपने महबूब को रहमत बना करके भेजा. वरना अगर सिर्फ मुसलमानों के लिए होता तो कुरान की आयत होती वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल मुस्लिमीन. ऐसा नहीं है, लिल मुस्लिमीन नहीं है बल्कि लिल आलमीन है. अल्लाह ने सारे आलम के लिए अपने महबूब को रहमत बना करके भेजा है. हम उस नबी के मानने वाले हैं जिस नबी ने हमें अमन और शांति का पैगाम दे करके भेजा है कि हम भी जहाँ कहीं भी रहें अमन और शांति का पैगाम दुनिया वालों को देते रहें. और मज़हब इस्लाम ये पीसफुल मज़हब है, शांति का मज़हब है. ऐ सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में, इसलिए आइए हम अमन और शांति के साथ अपने नबी मुअज़्ज़म सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की बारगाह में सलात व सलाम का नजराना पेश करें. पढ़े सल्लल्लाहु अलैहि या या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। उजाला जिसका है दो जहां में, वो मेरे आका की रोशनी है। उन्हीं से गुलशन महक रहे हैं, उन्हीं की रंगत गुलाब में है। सल्लल्लाहु अलैहि या या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, सलावातुल्लाह अलैका। या नबी या रसूल सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, सलावातुल्लाह अलैका। जब नबी पैदा हुए थे, सब मलक दर पर खड़े थे, रब सल्लिम पढ़ रहे थे, बादब यूं कह रहे थे, या नबी सलाम, या रसूल सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, सलावातुल्लाह अलैका। आपका तशरीफ लाना, वक्त भी कितना सुहाना, हूर गाती थी तराना, जगमगा उठा ज़माना। या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, सलावातुल्लाह अलैका। अस्सलातु वस्सलामु।
पाथरे गावाच्या वतीने ईद मुबारक हा सण सालाबादप्रमाणे सर्व धर्म समभाव या दृष्टीने सर्व गावच्या वतीने हा सण साजरा होत असतो. त्या दृष्टीने मी आपल्या गावच्या वतीने आमचे महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री, त्याचप्रमाणे शालिनीताई विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने मी ह्या कार्यक्रमाला पाथरे गावाच्या वतीने व त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
ईद मिलीच्या सर्व ब- मुस्लिम बांधवांना माझ्या शुभेच्छा पाथरे गावाच्या वतीनं. आणि सारे सण आमचे एकोपाना होतात, हिंदू मुस्लिम सारे सण आमचे एकोपा आहे. आमच्या गावावर विश्वास आहे फार मोठा आमच्या.
आ, दरवर्षीप्रमाणे आपल्या पाथरे गावात ईद ए मिलाद सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तरी त्या निमित्ताने आज मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पाथरे ग्रामस्थांनी सर्व सर्व धर्म समभाव या वृत्तीला धरून पाथरे गावात दरवर्षी ईद ए मिलाद सण साजरा होतो. तसेच सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहतात. मोठ्या उत्साहाने हा सण साजरा होतो. अशा प्रकारे या ठिकाणी आबासाहेब घोलप, अ, श- अ, संचालक सुरेश आप्पा घोलप, ज्येष्ठ नागरिक मुन्नाभाई घोलप, अ, आरिफभाई उपसरपंच पाथरे बुद्रुक, पिंटूभाई, वशीमभाई असे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहतात. मोहम्मदभाई, रशीदभाई.
आज आपल्या पाथरे बुद्रुक गावामध्ये अ, ईदचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. मी या उत्सवामध्ये सर्व धर्म सर्व धर्मीय नागरिक सहभागी झाले आहेत. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या गावातील सर्व मुस्लिम बांधव बांधवांना ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.